गंगापूर नगर परिषद निवडणुकीत भाजपनं महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय घेत मुस्लिम समाजातील तीन उमेदवारांना उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 9 मधून आमदार प्रशांत बंब यांच्या पुढाकारानं शमा युसुफ पठाण यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर प्रभाग क्रमांक 6 मधून शेख अनिसा शाहिद आणि प्रभाग क्रमांक 8 मधून मोहम्मद सालम बाकोदा यांना उमेदवारी देत भाजपनं या निवडणुकीत सर्वसमावेशकतेचा संदेश दिला आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या या घोषणेमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व देत भाजपनं आपला सामाजिक विस्तार वाढवण्याचा प्रयत्न केला असल्याचं विश्लेषण राजकीय निरीक्षकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिक पातळीवर उमेदवाराच्या उमेदवारीनंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून प्रचाराची जोरदार तयारी सुरू झाली आहे.
गंगापूर येथे आज नामांकन पत्र दाखल करण्यासाठी एक वयस्कर उमेदवार म्हणून, विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून एक मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ते वार्ड क्रमांक प्रभाग 9मधून ते उमेदवार आहे. क्या लगता आपको, उम्मीदवार आपको भारतीय जनता पार्टी पक्ष ने दी और भारतीय जनता पार्टी जो है तो मुसलमान के विरोध ऐसा बोला जाता था, लेकिन आपने 9 प्रभाग में उम्मीदवारी दी और आपको क्या लगा? आपका नाम बताइए.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम शमा खान है. मैं इसलिए इस जनता पार्टी में आई हूँ कि हमारे जब से बम साहब हमारे ज़िला औरंगाबाद तालुके गंगापुर में आए हैं, जब से उन्होंने भेदभाव नहीं किया, उनके पास भेदभाव नहीं है और हमारे गंगापुर का विकास ही चाहिए.
आपको क्या लगता है, आप जो आप मतदान मांगने के लिए जाएंगे, आपको कैसा, क्या, किस तरह से मांगा जाएगा?
मतदान मांगने को जाएंगे, सबको मालूम है अपने गांव का विकास हो रहा, अच्छा हो रहा, आगे अपना गंगापुर बढ़ रहा, उसको बोलेंगे भाई हमारी एक मतदान हमको दो मतदान जो भी है दो.
नक्कीच प्रत्येक वार्डामध्ये किंवा आपल्या प्रभागामध्ये जाऊन मतदार मागणार आणि विकासासंदर्भात आमदार प्रशांत बंब यांचा एक अजेंडा आहे, त्या अजेंडाला समोर घेऊन ते मत मागणार असं त्यांचं मत आहे. अलीम चौस, छत्रपती.